Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Buddha भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. माता रमाईचा विजय असो. भिक्खू संघाचा विजय असो. सगळ्यांना जय भीम.
जय भीम ताई, जय भीम.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत की तथागत भगवान बुद्धाचे चाहते चाहते पाहत असताना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, बिंबिसार राज्याचे दान पाहिलेलं आहे. तद्वतच आपण या ठिकाणी अनाथ पिंडकाचे दान पाहिलेले आहे, जीवकाचे दान पाहिलेले आहे, आम्रपालीचे दान पाहिलेले आहे आणि आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे विशाखाची सुद्धा आपण या ठिकाणी दान पारामिता काल पाहिलेली आहे. आणि आज आपण या ठिकाणी घेणार आहोत बुद्धांचे काही विरोधक होते, कारण घ्यायचे का घ्यायचे? ओके. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत विशाखेची दान पारामिता. उद्या घेऊ का? कारण आज महिला पण नाहीत म्हणूनच मी थोडंसं. तर आपण विशाखेची जी दान पारामिता आहे आपण वाटलंच तर उद्याच्या भागामध्ये पाहूयात, कारण त्याचा लाभ जे आहे बाकींच्या सुद्धा उपासिकांना मिळेल. आणि म्हणून आपण या ठिकाणी जे छोटासा भाग घेणार आहोत की जे भगवान बुद्धाचे या ठिकाणी विरोधक आहेत, हे विरोधक सुद्धा आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये घेणार आहोत. ते विरोधक घेत असताना या ठिकाणी जे जैन तीर्थक आहेत आणि या जैन तीर्थकाने भगवान बुद्धांच्या आणि प्राणघातकाचा या ठिकाणी जैन तीर्थक आणि प्राणघातकाचा आरोप आहे. तदतच आणि मोहकर्षणाने धम्मदीक्षेला देण्याचा आरोप सुद्धा या ठिकाणी केलेला आहे किंवा परोपजीवी असल्याचा या ठिकाणी आरोप केलेला आहे. तर परोपजीवी असण्याचा आरोप या ठिकाणी केलेला असता भगवान बुद्धाचे या ठिकाणी विरोधक पाहत असताना बुद्ध हे परोपजीवी असल्याचा आरोप केला जात होता. ते कष्ट करून स्वतःची उपजीविका न करता दुसऱ्यावर आपल्या जीवनाचा भार टाकतात असे म्हणण्यात या ठिकाणी आलेले होते. आणि हा आरोप तथागतांचे त्याच्यावर उत्तर जे आहे अतिशय उत्तम पद्धतीने भगवंतांनी याच्यावर उत्तर दिलेलं आहे. एकदा तथागत भगवान बुद्ध मगध देशामध्ये, मगध देशातील दक्षिणगिरी प्रांतात एक नाला या नामक ब्राह्मणाच्या गावात राहत होते. आणि एक नाला नामक ब्राह्मणाच्या गावात राहत असताना त्यावेळी कृषी भारद्वाजाचे 500 नांगर त्या शेतीमध्ये जोडले जात होते. हा कृषी भारद्वाज जो आहे पहाटे लवकर कृषी भारद्वाज जे आहे त्याचे त्या शेतामध्ये त्याचे 500 नांगर चालत होते. आणि या ठिकाणी पहाटे लवकर चिवर परिधान करून भिक्षापात्र हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ब्राह्मण काम करीत होता त्या ठिकाणी तथागत गेले आणि त्यावेळी तिथे भोजनही आणण्यात आले होते आणि तथागतांना एका बाजूला या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. भगवंत त्या ठिकाणी एका बाजूला उभे राहिलेले आहेत. ते भिक्षेसाठी उभे राहिले आहेत असे पाहून तो ब्राह्मण त्या ठिकाणी भगवंतांना म्हणाला, श्रमण, मी नांगरतो, मी बी पेरतो आणि मगच मी खातो. तुम्ही सुद्धा प्रथम नांगरले पाहिजे, बी पेरले पाहिजे आणि मगच खाल्ले पाहिजे. ब्राह्मण खाण्यापूर्वी नांगरतो आणि बी पेरतो. श्रमण गौतमाचा नांगर, श्रमण गौतमांचा नांगर, जो फाळ, फराणी किंवा बैलजोडी कधी मी पाहिली नाही. आता हा ब्राह्मण जो आहे भगवंतांच्या ज्या विरोधकामध्ये हा ब्राह्मण या ठिकाणी भगवंतांना म्हणतो की मी भगवंताचा कधी कधी या ठिकाणी नांगर पाहिलं नाही, जू पाहिलं नाही, फाळ पाहिलं नाही, पराडी पाहिली नाही किंवा बैलाची जोडी सुद्धा पाहिलेली नाही. तरीही आपण म्हणता की मी खाण्यापूर्वी नांगरतो आणि बी सुद्धा पेरतो. मग याचा नेमकं कसं आहे की मी या ठिकाणी ह्या वस्तू ज्या आहेत पाहिलेल्या नाहीत आणि तुम्ही कृषीवल असल्याचा दावा या ठिकाणी करत आहात, असा तो ब्राह्मण जो आहे भगवंतांना म्हणत आहे. परंतु तुम्ही कसलीच जमीन तर कुठे या ठिकाणी दिसूनही येत नाही आणि तुम्ही जी काही जमीन कसत आहात ती जमीन सुद्धा या ठिकाणी दिसत नाही.
तुम्ही कशी शेती करता ते मला या ठिकाणी ऐकायचं आहे आणि मग तुम्ही कोणत्या पद्धतीची शेती करता, कशी शेती करता हे मला या ठिकाणी पाहायचं आहे, ऐकायचं आहे, असं या ठिकाणी ब्राह्मणांनी म्हटलेलं आहे. जो कृषी भारद्वाज जो ब्राह्मण आहे त्या कृषी भारद्वाज ब्राह्मणांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यावर भगवंत या ठिकाणी म्हणतात, तुम्ही कृषीवल असल्याचा दावा करत आहात आणि मग तुमची जमीन कोणती आहे आणि हे सगळ्या या शेतीच्या ज्या वापरण्यामधल्या येण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या कोणत्या आहेत? त्यावर भगवंत म्हणतात, श्रद्धा हे माझे बीज आहे. भगवंतांनी काय उत्तर दिलेलं आहे? श्रद्धा हे माझे बीज आहे, तपस्या ही माझी वर्षा आहे, तपस्या ही माझी वर्षा आहे, प्रज्ञा हे जू आणि नांगर आहेत, पापभीरुता हा त्याचा दंड आहे, विचार ही जू बांधण्याची दोरी आहे आणि दक्षता हा नांगरफाळ आणि पराणी. तथागतांनी या ठिकाणी त्या कृषीपाल ब्राह्मणाला या ठिकाणी अशा पद्धतीनं उत्तर दिलं. वचन आणि कर्म यामध्ये दक्षता व भोजनात संयम ठेवून, म्हणजे मी जे काही वचन करतो किंवा मी जे काही बोलतो किंवा मी जे काही कर्म करतो किंवा ज्या क्रिया करतो ते वचन आणि कर्म यामध्ये सुद्धा मी दक्षता बाळगतो. भोजनामध्ये संयम ठेवून निरुपयोगी गवतापासून मी शेतीला जपतो. जे निरुपयोगी गवत कोणचं आहे? जे गाजर गोटा आहे, जे पिकाला या ठिकाणी निर्माण होऊ दे निर्मिती होऊ देत नाही किंवा पिकाची वाढ होऊ देत नाही, त्यालाच आपण तण म्हटलेलं आहे. आणि भगवंत या ठिकाणी म्हणतात की ते निरुपयोगी गवतापासून मी शेतीला जपतो आणि अंतिम आनंदाचे पीक उगवेपर्यंत मी सतत सतत या ठिकाणी राबत असतो किंवा खपत असतो. प्रयत्न हा माझा काय आहे? पुष्ट असा बैल आहे जो खडबडीत जमिनीला कचरत नाही. म्हणजे माझी जी काही बैलजोडी आहे तर सदोदित प्रयत्न करणं आणि मग कितीही खडबड जमीन असली त्या जमिनीमध्ये पीक जरी उत्पन्न झालं नाही तरी प्रयत्नाला काय असतं? फळ असतं. आणि म्हणून प्रयत्न करणं जे आहे ही माझी जमीन आहे आणि प्रयत्न हा माझा पुष्ट असा बैल आहे जो खडबडीत जमिनीला कचरत नाही आणि सरळ शांतीच्या मार्गाने जिथे दुःखाचा लवलेशही नसतो त्या अंतिम स्थानी मला तो या ठिकाणी घेऊन जातो. हे ऐकल्यानंतर ब्राह्मणाने काषायाच्या पात्रात खीर घालून, जे भिक्षापात्र होतं हे ऐकल्यानंतर, हे श्रवण केल्यानंतर त्या ब्राह्मणाने या ठिकाणी भगवान बुद्धाच्या त्या भिक्षापात्रामध्ये खीर घालून तो बुद्धांना अर्पण केली आणि तो या ठिकाणी बोलला, हे श्रमण गौतमा, हिचा स्वीकार करा आणि खरोखरच आपणच काय आहात, तर आपणच कृषीवल आहात, आपणच अमृताचे पीक जोपासता, आपणच या ठिकाणी अमृताचे पीक काढता, असं या ठिकाणी तो ब्राह्मण भगवंतांना म्हटलेला आहे. तथागत त्यावर बोलले, पुरोहितासारखी मी दक्षिणा सुद्धा घेत नाही. सिद्ध पुरुष अशा वृत्तीचे समर्थन करत नाही. तथागतांना तर ती सर्वस्वी निषेध आहेत. जोपर्यंत धर्म विद्यमान आहे तोपर्यंत ही प्रथा टिकवलीच पाहिजे. एखादा पवित्र, शांत, प्रवीण आणि सत्यप्रवत श्रमण ब्राह्मणास ते दे, त्यानं तुला पुण्यलाभ होईल किंवा त्याने तुला पुण्यलाभ होईल. तथागताचे हे शब्द ऐकून तो ब्राह्मण त्याच्याकडे गेला आणि त्यांच्या चरणी आपले मस्तक त्याने या ठिकाणी ठेवलेले आहे. मस्तक ठेवून त्या ठिकाणी तो बोलला, श्रमण गौतम, अद्भुत आहे, खरोखरच हे अद्भुत आहे. जसं एखादा माणूस एखादी पडलेली वस्तू पुन्हा उभी करतो किंवा एखाद्या गुद्द्या प्रकट करतो किंवा एखादा अंध पतित पुरुषाला उपदेश करतो किंवा एखादी गुप्त गोष्ट सांगतो किंवा एखादी जी गुप्त गोष्ट आहे किंवा गुप्त अशी गोष्ट आहे ती सांगतो किंवा एखाद्या पथभ्रष्ट माणसाला जो रस्ता भुललेला आहे असा रस्ता भुललेल्या माणसाला योग्य मार्गदर्शन करतो किंवा डोळस माणसाला सभोवतालचे जग दिसावे म्हणून अंधारामध्ये ज्या पद्धतीने दीप प्रज्वलित करावा त्याच पद्धतीने अंधारात दीप पेटवून आणतो. तसेच तथागतांनी मला या ठिकाणी नाना पद्धतीने, नाना प्रकारे, नाना प्रकारांनी आपला धर्म या ठिकाणी स्पष्ट करून सांगितलेला आहे, स्पष्ट करून दाखवलेला आहे. मी बुद्ध, धम्म आणि संघ यांचा आजपासून आश्रय मी स्वीकारतो. तथागतांनी मला प्रव्रज्या आणि उपसंपदा देण्याचा अनुग्रह करावा, असं तो कृषीवल जो ब्राह्मण आहे हा ब्राह्मण या ठिकाणी म्हणतो. अशा प्रकारे कृषीवल भारद्वाजाने प्रव्रज्या व भगवंताकडनं उपसंपदा सुद्धा ग्रहण केलेली आहे. उपसंपदा म्हणजे तो या ठिकाणी भिक्खू झालेला आहे. अशा पद्धतीने भगवंतांनी आपल्या शेती जी आहे, शेती कशा पद्धतीनं करतात आणि ज्ञानाची प्रवृत्ती, हे ज्ञान कशा पद्धतीनं ते अखंडपणे वाढत जाईल याच्यामध्ये त्यांनी सविस्तर पद्धतीनं या भारद्वाज ब्राह्मणाला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
सुखी संसार उद्ध्वस्त केल्याचा या ठिकाणी आरोप केलेला आहे की जो सुखी संसार आहे हा मगध देशातील पुष्कळ थोर तरुण सारीपुत्र तथागतांचे शिष्य झालेले पाहून लोक रागावले आणि चिडले. ते बोलू लागले की श्रमण गौतम माता पित्यांना निसंतान बनवित आहेत, श्रमण गौतम विवाहित स्त्रियांना विधवा बनवित आहेत, श्रमण गौतम कुटुंबांचा नाश करीत आहेत. त्यांनी सहस्र जटिलांना दीक्षा दिली, संजयच्या 250 अनुयायांना सुद्धा त्यांनी दीक्षा दिली. मगध देशातील पुष्कळ असे थोर तरुण कुलवंत श्रमण गौतमाच्या नादी लागून पवित्र जीवन व्यतीत करत आहेत. आता पुढे काय होईल ते या ठिकाणी सांगता येणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. जेव्हा त्यांच्या दृष्टीस भिक्खू पडतात तेव्हा ते त्यांना असे चिडवतात. महाश्रमण मगध देशी त्या राजगृहात संजयच्या सर्व अनुयायासह आले आहेत आणि आता आणखी कोणाच्या वाटेला ते जाणार असा या ठिकाणी प्रश्न केल्यानंतर भिक्खूंच्या कानी हे आरोप पडले आणि त्यांनी तथागतांना निवेदित केल्यानंतर त्या ठिकाणी तथागत म्हटलेले आहेत, हा गदारोळ फार दिवस टिकणार नाही, फक्त एक सप्ताह तो टिकेल आणि सप्ताहानंतर सर्व काही या ठिकाणी शांत होईल. आणि जर ते तुम्हाला चिडू लागले तर त्यांना सांगा की जे महावीर आहेत ते तथागत आहेत, ते सद्धर्माच्या मार्गाने जातात. जर विद्वान पुरुष लोकांना सन्मार्ग नेऊ लागले तर त्यात तक्रार करण्यासारखे काय आहे? माझ्या या धम्मात कसल्याच जबरदस्तीला या ठिकाणी मी स्थान दिलेले नाही. वाटल्यास कुणी गृहत्याग करावा किंवा ग्रस्त राहून परिवर्जा घ्यावी. भिक्खूंनी जेव्हा टीकाकारांना तथागताचे हे शब्द सांगितले तेव्हा त्यांना समजून चुकले की शाक्यपुत्र श्रमण गौतम लोकांच्या सन्मार्गानेच नेत आहे, कुमार्गाने नव्हे. आणि मग त्यांनी तथागतांना दोष देण्याचे या ठिकाणी थांबवलेले आहे. जो जैन तीर्थक आहे या जैन तीर्थकाने सुद्धा या ठिकाणी भगवंताच्या प्राणघातकाचा या ठिकाणी हल्ला केला होता. श्रमण गौतमाच्या या प्रभावामुळे लोक आता आपणास आदर दर्शवित नाहीत एवढे नव्हे तर आपल्याला या अस्तित्वाची देखील त्यांना जाणीव झाली आणि ते जैन तीर्थकरांनी या ठिकाणी विचार केला की त्यांचा प्रभाव या ठिकाणी नाहीसा करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे, कुणाचे तरी सहाय्य घेतले पाहिजे. आणि तदनंतर जी सुंदरी आहे या सुंदरीच्या मदतीने हे काम यशस्वी होईल असं त्यांना वाटलं आणि ते दुसरीकडे गेले आणि तिला म्हणाले, हे भगिनी, तू अत्यंत सुंदर दिसत आहेस, आकर्षक आहेस. श्रमण गौतमाबद्दल जर तू कुवार्ता प्रस्तुत केली तर लोक तिच्यावर विश्वास ठेवतील आणि त्याच्यामुळे जो आहे त्याचा प्रभाव कमी होईल.
दररोज सायंकाळी जेव्हा जेतवनातून शहराकडे लोक परत येतात त्यावेळी हातात पुष्पमाळा, कपूर आणि सुगंध घेऊन जेतवनाकडे सुंदरी जात असे आणि परतणारे लोक विचारत असे, त्यावर सुंदरी तू कुठे जातेस? त्यावर ती उत्तर दी, मी श्रमण गौतमाकडे त्यांच्या गंधकुटीत राहण्यास चालले आहे. या तीर्थकांच्या उद्यानात रात्र घालून प्राप्तकाल होताच ती तिथून परत येत असे. जे कोणी तिला विचारली तर रात्रभर तू कुठे होतीस, त्यांना ती सांगत असे की मी श्रमण गौतमाच्याकडे होते. काही दिवसानंतर तीर्थकरांनी मारेकरी बोलावून त्यांना सांगितले की सुंदरीला ठार मारा आणि गौतमाच्या गंधकुटीजवळच्या कचरापट्टीत तिचा देह फेकून द्या. मारेकरांनी त्याचप्रमाणे केले आणि तदनंतर तीर्थकरांनी सरकारी न्यायाधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि सुंदरी जेतवनात जात असे आणि आता ती कुठे दिसत नाही. या सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने शोध करताना कचरापट्टीत तिचा देह त्यांना त्या ठिकाणी आढळला आणि मग आपल्या गुरुची आबरू वाचवण्यासाठी सुंदरीची हत्या केल्याचा आरोप त्या तीर्थकरांनी तथागतांच्या शिष्यावर केला. सुंदरीची हत्या केल्याबद्दल मिळालेल्या धनाची वाटणी मारेकरी ज्यावेळेस करू लागले त्यावेळेस मात्र त्या मारेकरांनी जे नशापान आहे, जी दारू या ठिकाणी त्यांनी घेतलेली होती, जे नशापान या ठिकाणी केलं होतं आणि त्या दारूच्या धुंदीमध्ये जे त्यांना द्रव्य काही आमिष दाखवून त्यांना हे कृत्य करायला लावलं होतं आणि मग नशापानाच्या धुंदीमध्ये त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. कशामध्ये वाद झाले की तुला एवढं आणि मला एवढं, तुला एवढं आणि मला एवढं, याच्यामध्ये काय झाले मग त्यांच्यामध्ये हे वाद निर्माण झाले. त्या गुत्त्यात करीत असताना आपसा आपसामध्ये ते आता भांडू लागले. सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी पकडले आणि त्यांना गुन्हा त्या लगेच त्यांनी काय केला, मग त्यांचा स्वतःचा त्यांनी गुन्हा कबूल केला आणि ज्यांच्या प्रेरणेने ही हत्या करण्यास ते प्रवृत्त झाले त्या तीर्थकरांचाही त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला. ज्या जैन तीर्थकरांचा त्यांनी उल्लेख केला आणि अशा प्रकारे तीर्थकाचा जो उरला सुरला प्रभाव होता त्याला तिथे तोही प्रभाव या ठिकाणी गमवावा लागला. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असी ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. घ्या सरणाव सरण. बुद्ध भगवान की जय. बोधिसत्व डॉक्टर विजय असो, विजय असो, विजय असो, जय.